कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है. हम लहराएंगे हर जगह ये तिरंगा, नशा ये हिंदुस्तान की शान का है. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या तसेच MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, पेडगाव तांडा, पंचायत समिती मंगरुळपीर. महादेव चौधरी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, पेडगाव तांडा. महादेव भगत, शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, पेडगाव तांडा. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क राजेश वानखडे, वाशिम जिल्हा प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9527870679.